जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 92 वा पाहणार आहोत. अति आदरे सर्वही नाम घोषे, गिरी कंदरे जाईजे दूरी दोषे, हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की ईश्वर प्राप्तीच्या आड जर काही येत असेल तर ते आपल्यातील दोष, आपल्यामधील अहंकार. जर आपण या दोषांना दूर करू शकलो तर ईश्वर प्राप्ती सहज होऊ शकते असे समर्थ म्हणतात. पण प्रश्न हा आहे की आपल्याला आपल्यामधील दुर्गुण दिसतच नाहीत. दुसऱ्यांमधील दुर्गुण आपल्याला चटकन दिसतात. म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातील मुसळ दिसत नाही. किंबहुना आपण आपल्या त्या दुर्गुणांनाच सद्गुण समजण्याची फार मोठी चूक करतो. परंतु आपण जर नाम घ्यायला सुरुवात केली तर आपल्याला आपल्यामधील दुर्गुण हळूहळू लक्षात यायला लागतात. समर्थांनीच अजून एका ठिकाणी म्हटलेलं आहे, जयाचे निनामे महादोष जाती. नामस्मरणाने फक्त दोषच नाही तर आपल्यामधील महादोषही निघून जातात. पण त्याकरिता नाम मात्र अतिनिष्ठेने घेतले पाहिजे. नामस्मरणाने आपल्यामधील दोष जसजसे निघून जातील तसतसे आपले अंतःकरण पवित्र होत जाईल आणि भगवंताला तर पवित्र हृदयामध्येच राहायला आवडते. म्हणूनच समर्थ म्हणतात, अति आदरे सर्वही नाम घोषे, गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे. अर्थात नामाचा सतत घोष करीत राहिल्याने त्याचा आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर असा परिणाम होतो की हळूहळू आपल्यामधील दोष निघून जातात. समर्थ म्हणतात आपले दोष गिरी कंदरी निघून जातात, म्हणजे सहजरित्या निघून जातात आणि मग ईश्वर प्राप्तीचा मार्ग सुलभ होतो. एवढे मोठे सामर्थ्य या ईश्वराच्या नामघोषात आहे.
समर्थ म्हणतात की माणसाला नेहमीच मी करता हा अहंकार असतो. या कर्तेपणाच्या अहंकाराने मनुष्य ईश्वराचं अस्तित्वच नाकारतो. सर्व काही मीच करतो असे त्याला वाटते आणि मग या मीपणामुळे तो भगवंतापासून लांब जातो. पण भगवंताच्या नामाचा घोष केल्यामुळे आपल्यामधील हा अहंभाव हळूहळू कमी व्हायला लागतो आणि आपल्याला भगवंताचं अस्तित्व आहे असं वाटायला लागतं. भगवंत माझ्या पाठीशी उभा आहे ही भावनासुद्धा दृढ व्हायला लागते आणि मग परिस्थिती अनुकूल असो वा प्रतिकूल असो तो विचलित होत नाही. आणि हेच तर खरं समाधान आहे. पुढे समर्थ म्हणतात, हरी तिष्ठतू तोषला नाम घोषे. अर्थात भगवंताच्या नामाचा आपण जर घोष केला तर तो भगवंत आपल्यावर प्रसन्न होतो, खुश होतो आणि आपल्या भक्ताची आतुरतेने वाट पाहत उभा राहतो. तिष्ठतू म्हणजे उभा राहतो. आपल्या भक्ताच्या प्रेमाखातर हा भगवंत कुठेही केव्हाही प्रगट होतो. भक्त पुंडलिकाच्यासाठी तो युगे 28 विटेवरी उभा आहे. भक्त पुंडलिक हा मातृपितृभक्त. त्याची ती भक्ती पाहून पांडुरंग त्याच्यावर प्रसन्न झाले व त्याला भेटण्याकरता स्वतःहून पंढरपूरला आले. पुंडलिकाने आईवडिलांची सेवा करायची काही सोडली नाही. त्याने पांडुरंगाला उभे राहण्याकरिता वीट दिली. पांडुरंग त्या विटेवर उभे राहिले, कटेवर हात ठेवले. असे 1-2 युगे नाही तर 28 युगे झाली तरी तो भगवंत आपल्या भक्ताची वाट पाहत उभा आहे. एकदा नारद मुनीने श्री विष्णूला विचारले, नारायणा, तुझा नित्य निवास कुठे असतो? त्यावर विष्णू म्हणाले, नाहम वसामी वैकुंठे योगिनां हृदये न च मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. अर्थात हे नारदा, मी वैकुंठातही राहत नाही आणि योगीजनांच्या हृदयातही राहत नाही. माझे भक्त जिथे माझे गुणगान करतात, गायन करतात, तिथे मी तिष्ठत उभा राहतो. म्हणजे काय, तर जिथे नाम आहे तिथे भगवंत आहे. आता हे नाम किती घ्यावे? तर समर्थ म्हणतात, ते नाम घेता घेता आपल्याला त्या नामाचं वेड लागलं पाहिजे.
म्हणून समर्थ म्हणतात, विशेषी हरा मानसी राम पिसे. पिसे म्हणजे वेळ. पण हे वेळ कोणते? तर ध्येयप्राप्तीचे वेळ. आपले ध्येय प्राप्त करण्याकरता ध्येयवेडे लोक भूक तहान विसरून रात्रंदिवस आपले ध्येय प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात आणि आपले ध्येय प्राप्त करूनच थांबतात. इथे समर्थ म्हणतात, जर वेळ लागायचे असेलच तर ते भगवंताच्या प्राप्तीचे लागू द्या. त्याच्या प्राप्तीकरता रात्रंदिवस प्रयत्न करा, जसे ते वेड भगवान शंकराला लागले. समर्थ वारंवार आपल्याला त्या शंकराचं उदाहरण देऊन सांगतात की भगवान शंकर इतके सामर्थ्यवान, तपस्वी, सक्षम आहेत, परंतु ते सुद्धा आपल्या मनशांतीकरता, आपल्या समाधानाकरता रामाचा निरंतर जप करतात. त्या नामाचे त्यांना जणू वेडच लागलेले आहे. तेव्हा आपल्यालाही जर खरंच वेड लावून घ्यायचं असेल तर शंकरासारखे वेड, रामनामाचे वेड आपण लावून घ्यायला पाहिजे, असं समर्थ म्हणतात. संत तुकाराम यांनासुद्धा विठ्ठल नामाचे वेड इतके लागले होते की ते रात्रंदिवस कुठेही कशाही अवस्थेमध्ये रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी या नामाचा जप करीत असत. त्यांनी आपल्या एका अभंगात म्हटलेलं आहे, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. तुकाराम महाराजांची कीर्ती जेव्हा दूरवर पसरली तेव्हा अनेक थोर महात्मे त्यांना भेटायला देहूमध्ये येऊ लागले. एकदा असाच एक थोर महात्मा त्यांना भेटण्याकरता देहूला आला. ती सकाळची वेळ होती. तुकाराम महाराज प्रातर्विधीकरता गावाबाहेर शेतात गेले होते. हा महात्मा त्यांना भेटायला गेला तेव्हा त्याने बघितले की प्रातर्विधीच्या वेळीही तुकाराम महाराज रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असेच म्हणत होते. त्या महात्म्याला वाटलं, फसलो इथे येऊन, काय बावळट माणूस आहे, नाम कुठे घ्यावे, केव्हा घ्यावे हेही याला कळत नाही. म्हणून तो आला तसा परत निघाला. तुकाराम महाराजांनी त्याला पाहिले. त्यांनी घाईघाईने आपले प्रातर्विधी आटोपला आणि त्याच्या पाठीमागे जाऊन त्याला म्हणाले, अहो तुम्ही आले का बरं आणि परत का बरं चालले? तेव्हा तो महात्मा म्हणाला, मी तुमची कीर्ती ऐकूनच तुम्हाला भेटायला आलो होतो.
पण तुम्हाला तर शौच अशौच काहीच कळत नाही. नाम कुठे घ्यावे, कुठे घेऊ नये, केव्हा घ्यावे, केव्हा घेऊ नये हेही तुम्हाला कळत नाही. तुकाराम महाराज म्हणाले, मला क्षमा करा, आता मी तरी काय करू? माझी वाणी विठ्ठलाच्या नामाकरिता अनावर झाली आहे, तिच्यावर माझा ताबा राहिलेला नाही. माझ्या जिभेला नाम घेण्याचा छंद लागला आहे. या जिभेला आता काळ वेळ काही समजत नाही. त्या महात्म्याने तुकारामाला त्याची जीभ बाहेर काढायला सांगितली आणि ती जीभ आपल्या हातात त्या महात्म्याने धरली आणि म्हणाले, हं, आता म्हणा बरं रामकृष्ण हरी कसे म्हणतात तेच बघतो. आता त्या महात्म्याने जीभ धरल्यामुळे तुकाराम महाराजांना रामकृष्ण हरी म्हणताच येईना. पण चमत्कार असा झाला की महात्म्याच्या मुखातूनच आपोआप मनामध्ये नसताना सुद्धा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा जप सुरू झाला. मग त्या महात्म्याला तुकारामाचं महत्त्व कळलं. त्यांची नामाकरता अगतिक झालेली वाचा, अनावर झालेली वाचा समजली आणि त्याने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. असे तुकाराम महाराजांना नामाचे वेड लागले होते. समर्थांनाही या श्लोकामध्ये हेच सांगायचे आहे की माणसाला भगवत नामाचेच वेड लागले पाहिजे, जसे शंकराला लागले होते, आणि यामध्येच आपल्या जीवनाचं कल्याण आहे. म्हणून समर्थ म्हणतात, अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे, हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे. जय जय रघुवीर समर्थ.